लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून एका इसमावर एमपीडीए तर 3 इसमांना सोलापूर जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले.
तुकाराम बिरप्पा पुजारी, राहणार हिळ्ळी, तालुका अक्कलकोट याच्या विरुद्ध गेल्या 7 वर्षात वाळूचोरी, शासकीय कामात अडथळा, दुखापत असे 7 गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करून देखील त्याच्यात काही एक सुधारणा होत नसल्याचं दिसून आल्यानं त्याचं सध्याचं वर्तन आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं सामाजिक सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी त्याच्यावर स्थानबद्धतेचा प्रस्ताव अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याकडून उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विभाग आणि पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर ग्रामीण मार्फत जिल्हा दंडाधिकारी कार्यालय इथं पाठवला असता जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्थानबद्धतेची कारवाई केली. त्यामुळे तुकाराम बिरप्पा पुजारी याची पुण्याच्या येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. तर संतोष काशीनाथ विजापुरे, प्रमोद बाबण्णा मंगरुळे, अजित श्रीशैल विजापुरे, सर्व राहणार गुड्डेवाडी, तालुका अक्कलकोट यांच्या विरुद्ध वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्या वृत्तीमध्ये काही एक बदल झाला नाही. त्यामुळं त्यांच्या या वृत्तीला आळा बसावा, त्यांच्यावर कायद्याचा धाक राहावा, त्यांनी भविष्यात पुन्हा असे गुन्हे करू नयेत म्हणून त्यांच्याविरुद्ध अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याकडून उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय अक्कलकोटमार्फत उपविभागीय अधिकारी कार्यालय सोलापूर क्रमांक 2 इथं हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला असता उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक 2 विठ्ठल उदमले यांनी त्यांच्याविरुद्ध हद्दपारीची कारवाई केली. संतोष काशीनाथ विजापुरे, प्रमोद बाबण्णा मंगरुळे आणि अजित श्रीशैल विजापुरे यांना सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी विठ्ठल उदमले, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश स्वामी, अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Satpal Kamble, police head constable Ajay Bhosale, police head constable Subhash Dasare, police Naik Nabilal Miyawale, police Naik Sikandar Mulla, police Naik Amok Siddh Waghmode, police Naik Changonda Dhangonda, police constable Shrikant Jawalge तसंच पोलीस नाईक अनिश शेख आणि तसंच स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस नाईक अनिश शेख, सायबर पोलीस ठाण्याकडील पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी बजावली.